maharashtra 18 News, आवाज महाराष्ट्राचा.
इंडस्ट्रीज अध्यक्ष अभय भोर यांनी आपल्या वाढदिवसाचा वायफळ खर्च टाळून आरोग्य सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये कंपन्यांमधील कामगारांना आरोग्यविषयक सल्ला देऊन रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. त्याबरोबरच कंपनीने कट केलेल्या SIPFची माहिती देऊन त्यांची जनजागृती या ठिकाणी करण्यात आली होती. सदर आरोग्य शिबिराला पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त विजय खुराडे यांनी भेट देऊन अभय भोर यांना शुभेच्छा दिल्या आणि या बातमीचा आढावा घेतला आहे maharashtra18 न्यूजचे संपादक देवा भालके यांनी.
आपण बघतोय की दिवसेंदिवस जर आपण बघितलं तर माणसाचं एक जीवन यातली जास्त आणि त्यातच आपण जर बघितलं तर माणसाच्या या तडफडीमध्ये आरोग्य हे महत्त्वाचं माणसासाठी असतं. यातच इंडस्ट्रीज अध्यक्ष जे आहेत अभय भोर यांनी आपला वाढदिवसाचा वायफट खर्च टाळून त्यांनी आज आरोग्य सप्ताहाचंच आयोजन केलेलं आहे. एकंदरीत हे आरोग्य सप्ताह जे आहे तो 7 दिवसासाठी असणार आहे. का याचं कारण असं की पिंपरी चिंचवड शहरामध्ये अभय भोर हे इंडस्ट्रीजचे अध्यक्ष आहेत आणि त्या प्रत्येक कामगार जे आहेत ते कामगार या आरोग्य सप्ताहाचा हिस्सा बनणार आहेत. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. एकंदरीत तुम्ही आरोग्य शिबिराचं आयोजन केलं आहे, पूर्ण अख्खा सप्ताह तुम्ही या आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे, काय सांगाल?
नमस्कार. मी पाहतो की आपल्या MIDC परिसरामध्ये कमीत कमी 4 लाख कामगार आहेत आणि फक्त एक दिवसापुरतं आरोग्य शिबिर घेणे किंवा त्यांची काळजी दाखवण्यापेक्षा खरं तर मनामध्ये की हे वर्षभर हे शिबिरं चालू राहावीत MIDC परिसरामध्ये. कारण मी पाहतो या ठिकाणी महिला कामगार असतील किंवा कामगार असतील, हे 12-12 तास उभं राहून कामं करत असतात आणि बऱ्याचशा कामगारांना आरोग्याच्या मोठ्या समस्या आहेत. मग त्या अनुषंगाने मी ह्यावेळी ठरवलं की ह्यावेळी आपण आठवडाभरापासून सुरुवात करूया, काही दिवसांनी महिनाभर आणि काही दिवसाभर वर्षभर या कामगारांना आरोग्याच्या समस्या जाणवल्या नाही पाहिजे, यांच्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे उद्योजकांनीसुद्धा. आणि हा उपक्रम ह्या माध्यमातून आज या ठिकाणी ब्लड डोनेशन असेल, कामगारांना एक आरोग्य हेल्थ कार्ड देण्यात आलं, त्याचबरोबर सगळ्यांच्या तपासण्या या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत.
एकंदरीत आपण जर बघितलं तर कंपनीमध्ये जे कामगार असतात त्या कामगारांना ESI प्रमाणे पैसे कट होतात, मात्र त्याचा लाभ काही जणांना मिळत नाही आहे, त्याच्यापासून वंचित राहतात. तर यापुढे त्यांना या ठिकाणी याचा फायदा मिळावा म्हणून आपण एक इंडस्ट्रीचे अध्यक्ष म्हणून काय पाठपुरावा करणार?
या ठिकाणी मी पाहिलं की ESI hospital जे आहे मोहननगरला आहे, परंतु त्या ठिकाणी कुठल्याही कामगाराला सुविधा पाहिजे तशी देऊ शकत नाही, कारण त्यांच्याकडे साधनं नाही आहेत. आणि या MIDCमध्ये असंघटित कामगार एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये की जे फोर्जिंगमध्ये कामं करतात, इंजिनिअरिंगमध्ये कामं करतात आणि रोजच्या स्वरूपामध्ये त्यांना दुखापती या होत असतात. आणि यावेळी YCMमध्ये जाण्यापेक्षा जे औद्योगिकसाठी ESI hospital निर्माण करण्यात आलेलं आहे आणि अनेक उद्योगांकडनं ESI हा निधीसुद्धा दिला जातो, मग त्याचा वापर या कामगारांना व्हायला पाहिजे. म्हणून इथून पुढील काळामध्ये ESI रुग्णालयामध्ये सगळ्या मूलभूत सुविधा देण्यात याव्या ही मुख्यमंत्र्यांकडेही मागणी केलेली आहे आम्ही. आणि इथल्या कामगार वर्गाला ESI काय आहे आणि कामगारांना आरोग्याच्या सुविधा या कंपन्यांमध्ये उपलब्ध असतात, परंतु त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाही. आणि मूळ उद्देश असा आहे की याची प्रसारण सर्व कामगारांमध्ये व्हावं, जनजागृती व्हावी की कुठंतरी आपल्याला आरोग्याची काळजी घेणारं शासनातर्फे एक विभाग आहे म्हणून.
निश्चितच डॉक्टर, आपण जर बघितलं तर रक्त ही कुठली अशी वस्तू नाही की तिला विकत घेऊ शकतो किंवा इतर ठिकाणी आपण ती उपलब्ध करू शकत नाही. रक्त अशी वस्तू आहे की ती फक्त मानवी शरीरामध्येच तयार होते.
बरोबर.
एकंदरीत आपण जर बघितलं तर काही दिवसापूर्वी रक्ताचा तुटवडा आपल्या पिंपरी चिंचवड शहरामध्ये पडला होता.
हो.
अनेक व्यक्तींना रक्त कमी पडत होतं. अशातच अभय भोर यांनी आत्ता रक्तदान शिबिरांचं आयोजन केलेलं आहे.
हो.
एकंदरीत काय सांगाल?
हा अत्यंत सुंदर उपक्रम श्री भोरसाहेबांच्या माध्यमातून आपण करत आहोत आणि रक्ताची जी गरज आहे ही फार महत्त्वाची गरज आहे. म्हणजे माणसाला आजारी पडल्यानंतर काही वेळेस जे रक्त हे गरज पडते, अशा वेळेस जे काही रक्तदाते असते हे फार मोठं कार्य आहे याच्यामध्ये. त्यामुळे मी सगळ्यांना आवर्जून आवाहन करेन की मॅक्झिमम लोकांनी याच्यामध्ये पार्टिसिपेशन करावं. आज आम्ही इथं आलो आहोत ॲक्च्युली जनजागृतीच्या दृष्टीने आलो आहोत. आम्ही ESI हॉस्पिटलमार्फत इथं आलेलो आहोत आणि आमचा आजचा मेन जो रोल आहे तो कामगारांमध्ये ESI मार्फत जी काही ESI बाबतची जी जनजागृती आहे त्याच्याबद्दल माहिती देणं आहे. ESIचे जे काही बेनिफिट्स आहेत ते आम्ही आजच्या कार्यक्रमामध्ये त्यांना देत आहोत. कामगारांची काही आम्ही तपासणी पण करत आहोत, तसेच ESIबद्दल आम्ही त्यांना माहिती देऊन त्याबद्दल त्याचे औषधोपचार कशा पद्धतीने असतील, आमच्या रुग्णालयात कोणत्या कोणत्या बेनिफिट्स अवेलेबल आहेत ह्याच्याबद्दल आम्ही त्यांना माहिती देण्यासाठी इथं आलेलो आहोत.
एकंदरीत आपण जर बघितलं तर कामगारांचा ESI कंपनीतर्फे त्यांचा फंड तो कट केला जातो, नंतर त्यांना पेमेंट दिला जातो.
बरोबर.
तर हे कामगारांना त्यांच्या कुटुंबाला बेनिफिट मिळतं आहे का?
निश्चितच आमच्या हॉस्पिटलची जर हे बघताल तर साधारणपणे आम्ही आमच्या रुग्णालयामध्ये दररोज साधारण 1000 रुग्ण तपासतो. म्हणजे 1000ची आमची OPD आहे. त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या स्पेशालिटीज आहेत. त्याच्यामध्ये मेडिसिन विभाग आहे, चमडीचा विभाग आहे, हार्टचे काही सेक्शन्स आहेत आमच्याकडे आणि कामगारांना याचा प्रचंड फायदा मिळत आहे. तरीसुद्धा जे काही कामगार घेत आहेत ते अजूनसुद्धा फायदा कमीच घेत आहेत असं आमचं म्हणणं आहे. म्हणजे आम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त कामगार आमच्याकडे येणं अपेक्षित आहेत ॲक्च्युली. म्हणजे आपल्या इथली कामगारांची संख्या बघता, ESIची बेनिफिशरी बघता मोठी संख्या आहे कामगारांची ESI बेनिफिशरीची, परंतु आमच्याकडे खूप कमी प्रमाणात लोकं येत आहेत. त्याच्यासाठी जनजागृती होणं फार महत्त्वाचं आहे. त्या लोकांपर्यंत पोहोचून त्यांना ती माहिती देणं, त्यासाठी आम्ही काही पॅम्पलेट्स छापलेली आहेत अशा पद्धतीची आहेत याच्यामध्ये. तर ही पॅम्पलेट्स आम्ही साधारणपणे सगळ्यांना पोहोचवत आहोत. त्या कामगारांना तर पोहोचवत आहोतच, पण तिथले काही सुपरवायझर्स आहेत, जे अधिकारी वर्ग आहे, ज्यांना ह्या बाबतीत ते आमच्या त्यांच्या लोकांना काउन्सिलिंग म्हणतो आपण, ज्या पद्धतीने समजून सांगू शकतात की याचे बेनिफिट्स काय आहेत. ESIचे प्रचंड बेनिफिट्स आहेत. Not only आजार, फक्त आजाराशी संबंधितच बेनिफिट असं याच्यातलं नाही, पेन्शनचं काही वेगवेगळ्या पद्धतीचे हे आहेत. काही कामगाराला काही मार लागला, काय लागला तर आपल्याकडं तिथं येऊन त्याचे अवयव त्याचे हे करण्याची व्यवस्था आहे. फ्रॅक्चरची सगळ्या सुविधा आहेत आपल्याकडं. हार्टसाठी जे मॅक्झिमम आजार जे आहेत आपल्याकडं ते आपण कव्हर करतो. आपले बाहेरच्या रुग्णालयाशी काही टायअप पण आहेत, ज्या सुविधा आमच्याकडे नाही ते आम्ही बाहेरच्या सुविधा टायअप करून आम्ही ते रुग्णालयामध्ये प्रोव्हाइड करत आहोत.
निश्चितच आपण बघतोय की अभय भोर यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी आज एक नवीन उपक्रम घेऊन आलेत आरोग्य सप्ताहाचा. आणि हा आरोग्य सप्ताह फक्त 7 दिवसाचाच नव्हे तर पूर्ण चालून महिन्याचा आणि महिन्यानंतर वर्षभर या आरोग्य सप्ताहाचं नियोजन करणार असल्याचं त्यांनी आत्ताच या ठिकाणी आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं ठरवल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. maharashtra18साठी देवा बालके, पिंपरी चिंचवड.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.